टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, सचिन भाई बोलताय का म्हणलं?
हा बोलतोय. कोण बोलतोय?
हां, सुनील कांबळे बोलतोय सचिन भाई, मी जतवरनं.
हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
हां, सुनील कांबळे बोलतोय म्हणलं जतमधनं.
बर.
असं जर एक फॅमिली मॅटर झालेला होता.
बर.
बघा, म्हणजे मेहुण्याला मारलं होतं, म्हणजे मेहुण्याचा नवरा बायको काय तर जरा वाद होती.
बर.
वाद म्हणजे मेहुणा काय जरा दारू बिरू प्यायचा करायचा खरं.
हं,
त्यांना बघा दोन पोरं आहे ती मोठी 24-25 वर्षाची दोन पोरं आहे ती, एक पोरगी 17-18 वर्षाची.
हं,
आणि त्यांना काय झालंय ते 5 तारखेला बघा कालच्या.
हं.
आणि काय तर त्यांच्या घरात जरा संध्याकाळी दारू प्यायले जरा काय तर वादबीद झाला असेल ना.
बर बर हां.
आणि मग काय केलंय ते पोरीचं एक ओढणी होतं म्हणून म्हणजे दारात पडलेलं.
हं.
मग ती पोरं आणि ती जे दोन पोरं आणि ती आई काय केली, ती घराच्या बाहेर त्याला काढली, ती झोप जा म्हणली ती खाटावर.
हां हां.
मग झोपल्यावर खाटावरती त्यानं काय केलं, रागानं ओढणी घेतला त्या पोरीचा आणि कुठं बाहेर गेला फाशी घ्यायला.
हां.
आणि जाऊन काय नाही फाशी घेतल्या बा ओढणीनं.
हं.
आणि त्या म्हणजे मेहुणाच्या बायकून त्यानं फोन करायचं का नाही, तुमचा भाव असा असं गेलाय 12 वाजता निघून शिन म्हणायचं का नाही त्यानं. सकाळी बघा सचिन भाई 9 वाजता सकाळी फोन केले त्यानं.
तुम्हाला करतो दादा एकदा, एक 2 10 मिनिटं थांबतो का?
हो. हा सचिन भाई, आमची बायको बोलते, बोला एक मिनिट हं. त्यांचं भाव.
नाही, एक मिनिट ऐकून घ्या पहिले माझं, पहिलं तुमच्याशी बोलू दे, ऐकून घ्या मला.
हा बोला भाई.
नंतर ना तुमच्या बायकोला कॉन्फरन्स नाही तर मला नंबर द्या, बोलतो म्हणता येईल ना. ऐकून घ्या मी काय बोलतोय. तुमचं नाव काय म्हणलो?
हो. सुनील कांबळे.
सुनील कांबळे.
हो.
बर, कुठले प्रॉपर तुम्ही?
आम्ही प्रॉपर बघायचं मंगळवेढा तालुक्यातलं आहे, मुंडेवाडी.
मंगळवेढा तालुका आणि गाव?
गाव म्हणजे गाव मुंडेवाडी.
मुंडेवाडी.
हा.
मुंडेवाडी गाव का? बर.
माझं गाव आहे, बायकोचं गाव इकडं खव्या आहे, इकडं यड्रावपाशी.
कुठे?
म्हणजे मंगळवेढा तालुक्यातच आहे.
मंगळवेढा तालुक्यातच आहे का?
हा, आम्ही इकडं जतला कामाला आहे.
बर.
मग काय झालंय, त्यांचं भाऊ वारलेलं आहे तिकडं कराडला, भाऊ होता ना तिकडं.
बर हां.
मग काय झालं होतं, दारू पित होतं त्यानं जरा.
हां.
मग काय घरगुती जर वादबीद झाला असेल त्यांच्यात.
बर.
आणि पोरं दोन आहे ती जर दारू ही पिते जरा 20-25 वर्षाची पोरं आहेत ती.
बर.
आणि दोन्ही पोरं दारू पिते ती. आणि संध्याकाळी त्यांचं काय एक पोरगी बी आहे 17-18 वर्षाची.
बर.
आणि मग ते काय झाले, त्यांचं वाद झाल्यावर ती त्या पोराच्या वडिलांना काय केलं मेहुण्यानं, त्यानं काय ओढणी घाललं पोरीचं, ओढणी घेऊन गेलाय फाशी घ्यासाठी म्हणून तिकडं रात्री 12 वाजता.
हं, हं. हं.
गेल्यावरती बघा त्या बायकोनं कॉल करायचं की ना, असं असं गेलाय म्हणून सगळं नवरा बापला आपला म्हणून.
हं, हं.
त्यांनी काय सांगितले ना, सकाळी 9 वाजता कॉल केले बघ ते बायकोनं, असं असं 12 वाजता गेला निघून, कुठं गेला काय माहिती म्हणून पोरं हुडकाली सकाळपासून.
हं.
आणि नंतर बघ किती माहिती आहे का 9 वाजता आणि फोन चालू होता म्हणते पोरं फोन केली तर बघा घावलंय म्हणून पण.
वय किती तुझं वय?
हा
तुझं वय किती?
माझं वय बघा आता 27 आहे.
27. बरं, काय काम करता मुलं तुम्ही?
मी शेती करतो.
शेती. किती एकर शेती?
शेती माझं स्वतः नाही, कामाला आहे मी इथं सचिन भैया.
बरं. आणि लग्न कसं झालं तुमचं?
लग्न बघा आता तरी माझं होऊन आता 7-8 वर्ष झाली.
मुलं किती आहे तुम्हाला?
एक आहे हो.
बरं, बायको गाव कुठलं? बायकोचं गाव कुठलं?
खवे.
बरं, बायकोचं नाव?
नंदिनी कांबळे.
नंदिनी कांबळे. बरं, आता निघून गेलीत का तिने?
नाही नाही, इथं आहेत का कॉम्प्रेसर घेऊ का त्यांना?
नाही, मी काय बोलतोय पहिले माझं पूर्ण ऐकून घे, नंतर ना मी बोलतो तेव्हा नंबर दे.
हां बरं.
हा, आता तुमच्या घरी आहेत का तिकडे निघून गेले त्यांच्या घरी?
नाही नाही, आपल्या घरी आहेत आले तर.
बरं, मग काय विषय नेमका, त्रास कशाचा विषय तुम्हाला त्रास?
त्रास म्हणजे बघा तिथं फाशी जी घेतला होता 9 वाजता, जे बायकोने सांगितलं फाशी घेतलेली आहे.
कोण?
बायको ती मेवण्याची बायकोनं,
मेवण्याची बायको.
म्हणजे नवऱ्यांची फाशी घेतले म्हणले ना त्याने सकाळी 9 वाजता कॉल केले, असं असं भाऊ तुमचं रात्री 9 वाजता निघून हे 12 वाजता निघून गेला रात्रीचं.
कोण निघून गेले?
हा त्यांचा नवरा हो.
मेवण्याची
म्हणजे मेवणीचं म्हणजे बायकोचा भाऊ.
भाऊ, बायकोचं भाऊ मेवणा. हा
हा म्हणजे माझ्या बायकोचा भाऊ.
बर. हा,
मग त्यांना तिथं कराडला आहे ना त्याची बायका लेकरं घेऊन.
कराडला. बर. हा,
हा मग त्यांची वाद झाल्यावर त्यांना 12 वाजता रात्रीचं रागानं काय तर निघून शिनी पोरीचं एक ओढणी गावलं वाटतं, ओढणी घेऊन गेला फाशी घेतो म्हणून.
कुठून?
हा कराडमधनंच हो, तिथनंच.
कराडमधून. कराडमध्ये गाव कुठलं?
कराडमध्ये प्रॉपर कराडमध्ये राहते त्यांना वनवास माचीला.
बर बर. हा, मेवण्याचं नाव?
मेवणा शंकर डावरे.
बरं, मग मेवण्याचा विषय आहे का तुमचा?
हा मेवण्याचा विषय आहे.
मला वाटलं तुमची बायको नांदायला येत नाही का असं वाटलं मला. तुम्ही पहिले एक सांगता, दुसरे एक सांगता, आता कळालं मला.
नाही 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 नाही, मेवण्याचा विषय आहे सगळं.
बरं, बोला बोला. हा बोला बोला, पुढं बोला बोला. मेवणा तुमच्याकडून निघून गेला.
हा मेवणा तिथनं निघून गेला, फाशी घ्यायला रात्री 12.
कुठं पहिले तुमच्यापाशी कामाला होता का?
नाही नाही, कामाला नाही इथं, कामाला कवा तर येऊन जात होता इकडं जातला हे आपलं स्टँडवर मिस्त्री काम करत होता ना गावंडीचं.
बर बर. हां
मग इथं येऊन शिन गेला होता, सगळ्या बहिणीशांना गाठ पडून गेला होता इथं येऊन.
बर.
मग तिथनं म्हणला होता बहिणीशांना सगळ्या माझं शेवट आहे म्हणला, बायको जर बाहेर लपड करते म्हणला, मला माराकर घालाली आहे आणि मग बायको मला कवा मारून टाकते काय माहित नाही म्हणून सांगितलं होतं त्यानं सगळ्या बहिणीशांना.
हां. हं,
आणि एकदा पण काय तर त्या बायकोनं माराकरी घातलं होतं एका माणसाने शेजारच्या येऊन त्याला मारलं होतं, तोंडात नाही रक्त पडूस सर.
हं,
आणि मग तीच काय तर संशय त्यांचा ती. मग त्यांना फाशी घेतला ना, सकाळी बायकोनं फोन केली 9 वाजता फाशी घेतला म्हणून नवऱ्यानं.
हं,
आणि ती पंचनामा हे कायच केलं नाही बघा तिथं, पूर्ण झाडाचं हे कायच कुठलं तर. मग ते पंचनामा केलं नाही, पोलीस आले नाही, ते काय नाही, फाडकामला नेलं नाही, काय नाही त्याला.
हं, हं,
मग सगळे पाहुणे रडव, त्यांची बहिणी 6 जण आहेत, म्हणजे माझ्या बायकोला धरून 6 जण आहेत.
हं. बर
मग सगळी पाहुणे रावळ येऊस तर बघ ती बॉडी सुद्धा त्यांनी एका तासाभरात घरी आणली आता झाडापासून.
बर. म्हणजे घरात काय सांगून गेलं त्यानं?
घरात त्यानं काय सांगितलं, वाद झाल्यावर घराच्या बाहेर झोपला होता खाटावरती.
म्हणजे त्याच्या बायकोतून त्याचा वाद झाला.
हा वाद म्हणजे पोरं दारू पित त्यांचं काय वाद झाले वाटते, त्यांना काय तर जरा बडबड केला असेल.
बरं, आणखी एकदा सांगा मेवण्याचं नाव
शंकर डावरे.
आणि त्याच्या बायकोचं नाव.
त्याचं बायकोचं नाव काय, त्याचं बायकोचं नाव लक्ष देणं सचिन भाई.
बरं, त्याच्या वडिलाचं नाव?
नाही, वडील वारलेले आहे सचिन भाई.
आई?
आई पण नाही, आई पण वारलेली.
मग जरा त्याचा भाऊ वगैरे कोण नाही तर दुसऱ्या मेहुण्या आणखी?
आणि त्याच्या बायकोचं नाव बघा रंजना ढावरे बघा, रंजना त्याचं नाव.
मग एकच मेहुणा होता तुम्हाला?
नाही नाही, दोन आहेत. इथे एक आहे खूप सांगितलं मंगळवेढा तालुक्यात, इथे एक आहे.
तुमच्या आहे का ते?
नाही, इकडं खूप चांगलं म्हणजे इथं त्यांच्या गावात राहते तिकडं मंगळवेढा जवळ.
तुमच्या तालुक्यामध्ये?
हां, आमच्या तालुक्यामध्ये.
बरं बरं. हां.
मग तिथनं पंचनामे काय केलं नाही. मग त्यांनी 10 वाजता आणली ती सगळी पाहुणं रावलं बघ दुपारी 2-3 वाजू येऊस तर ना त्यांनी फोन करत होते सगळी बायका लेकर सगळेजण फोन करत होते की असं म्हणजे लवकर करायचं सगळं सगळं धन बिन द्यायचं लवकर या म्हणून कॉल करत होती, गडबड लय करत होती.
बर बर. हां.
मग काय 6 जण बहिणी ती त्याच्यामधलं मुंबईवरनं येऊस तर 2-3 बहिणीशीला काय धनच भेटला नाही त्यांना. ते 3-4 वाजता सगळं त्यांनी उरकून घेतलं सगळीच.
हां. बर.
आणि मग सगळं झालं, पोलीस आले नाही, ते कंप्लीट केलं नाही, त्याला फाडकाम केलं नाही. त्या घाईत ना रडायच्या ही घाईत लोकांनी लक्ष पण दिलं नाही त्याला, काय केलं का नाही, पोलीस आले का नाही, काय लक्ष दिलं नाही ते.
बर बर.
दुसऱ्या दिवशी बघा त्यांना विचारलं वाटते फाशी कुठे घेतला आमचा भाऊ. मग त्यांच्या घरा शेजार बघा इथनं एक 10-15-20 फुटावर झाड आहे त्यांच्या घरामागं तिकडे लिंबाचं बारकं. मग त्या झाडाची उंची बघ फोटो माझ्यापाशी 5 फूट उंची आहे त्या झाडाची. आणि मग 5.5 फूट त्या मेवण्याची उंची आहे.
बर.
आणि त्यांनी फाशी घेतली ते गुडघं टेकले त्याची खाली.
बर.
आणि मग फाशी कसं लागू शकते आम्हाला काय कळणार. फांजी तर बघ बारीक एवढंच आहे बाबा, आपली बोटाच्या करंगोळी एवढंच आहे ते लिंबाची फाटं.
बर. हां.
मग फाशी कसं काय लागते, पंचनामा काय झालं नाही, फाडकाम का झालं नाही, आम्हाला काय कळणार. मग ते कंप्लीट करावं म्हणतो त्यांच्यावर आम्ही. मग ते कंप्लेंट घेतील का आम्हाला संशय येते.
कंप्लीट
घेतील का पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर असं करावं म्हणतो आम्ही.
कोणाच्या नावानं?
हा,
कोणाच्या नावानं घेतील का म्हणतो?
आम्ही का म्हणतो त्यांच्यावर बायकोनं असं माराकरी घातली, काही पोराने मारली काय की म्हणून.
बायकोचे पोर, बायकोचे भाऊ वगैरे का?
हा, मग सगळेजण कंप्लीट करणार आहेत ती बायकोवर त्यांची 2 पोरावरनं,
कोणाच्या पोरावर?
त्या मेवण्याच्या पोरावरनं.
मेवण्याचे पोरं किती किती वर्षाचे आहेत?
हा, 24-25 वर्षाची पोरं आहेत दोन ती.
एवढे मोठे पोरं आहेत का?
एवढी मोठी पोरं आहे ती चोरीचे वगैरे त्यांच्यावर अगोदर केसेस आहेत त्यांच्यावर सगळीकडे सांगली येरवडामध्ये जेलमध्ये जाऊन आले.
स्वतःच्या वडिलांना आणि स्वतःच्या नवऱ्याला कोण मारेल का?
हा, मग ते संशय मारत होते त्यांनी वडिलाला का नाही पैसे दे म्हणून त्यांना मारत होते दारू पिऊन. वडिलांना जर घरात आणून दारू ठेवली ना ते घेऊन पित होते त्यांच्या पुढे बसून दारात. पोरं वगैरे दारू बिरू पित होते, त्यांना बापाला धमकी द्यायची पैसे दे आम्हाला बॅलन्स नाही म्हणून, कामाला धंद्याला नाही काय नाही, दारू बापापुढं तंबाखू खायची, दारू प्यायची त्याची त्याला धमकी देऊन.
बर.
हा, त्याला मारलेत पण लय वेळा त्याच्यावर पैसे दे म्हणून हे करून. त्यांना बघा 2 महिन्यात कामाला जाऊन 20,000 रुपये कमवून दिलं पोराशीनला.
हां.
हा, तरी पण ह्यांनी काय नाही, बायको जरा बाहेर लपडं असल्यामुळे त्यांना मारेकरी घालून तिथनं येऊन मारलं होतं.
ते तुमच्या मेहुण्याची.
हा, मग त्यांना मारलं होतं, बायकोनं मारेकरी घातली होती लपड्यामुळे बाहेर.
बर बर बर.
हा, मग ते मारलं होतं, मग त्याच्यामुळे त्याला काय कळलं, भाकरी देत होते का.
वय किती आहे तुमच्या मेहुण्याच्या बायकोचं वय किती आहे?
हा, त्यांचं असेल बघा तरी 40-45चे वय आहे बघा त्यांचं, 50च्या.
ह्या वयात लपडं?
हा, ह्या वयात लफडा त्यांचा अजून सुद्धा.
बापरे, अवघड.
हा,
बर.
मग ते आम्हाला कंप्लीट द्यायचं सचिन भाई, घेतील का असं म्हणून संशय आमचा.
घेतील ना, घेतील घेतील, अवश्य घेतील दादा. तुम्ही बिंदास जाऊन काय करायचं. त्या गाव कुठलं म्हणलो?
गाव कराड.
कराड. गाव प्रॉपर कराडच का?
हा, त्यांचं तिथं राहायला आहे ते कराडमध्ये प्रॉपर वनवास माचीला कामाला आहे त्यांनी, तिथं राहायला आहे ते, स्वतः जागा घेतलेली आहे त्यांनी, तिथं राहायला येते त्यांनी सध्याला कराडमध्ये.
हां. बर
हा, मग ती पोरं सुद्धा काय नाही, ती जागा एकाची आम्हाला बापाला मारत होती, जागा एकाची आम्हाला म्हणून आम्हाला वाटणी करून दे म्हणून पोरं मारत होती बा.
बर.
हा, मग ती एक तर पोरगं बारका आहे ना, ती 24 वर्षाचं, बा गेल्यावर बघा धन द्यायच्या टायमाला तेवढंच आलंय ते, तिथनं निघून गेले ते, तिसऱ्या दिवशी मातीला सुद्धा आलं नाही पोरगं, निघूनच गेलं ते, आलंच नाही परत.
कोण त्याचा पोरगा?
हा, दुसरं बारकं पोरगं एक. आणि पोरीच्या डोळ्यात ना मग एक थेंब पाणी सुद्धा आलं नाही, 3-3 वेळा कपडे बदलत होते त्यांना घरात जाऊन पोरगी, एक थेंब डोळ्यातनं पाणी सुद्धा आलं नाही, बापाचं मडं घेऊन चालली म्हणून.
बर.
बापाचं मडं नेताना मग दुसऱ्याच्या घरापुढे जाऊन असं भिंतीच्या आडनं उभारून बघत होती कसं नेते ती.
हां, मुलीचं वय किती आहे?
मुलीचं वय बघा 17-18 चालू आहे वय आता.
बरं, मुली शाळा शिकली नाही?
हा, शाळा आहे की ती शाळा तिथं कराडमध्येच.
मुली पण रडली नाही?
मुलीच्या डोळ्यातलं एक पाणी थेंब सुद्धा आलं नाही बघा.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, हे सगळे घरातले प्लॅनिंग करून मारलेलं असं वाटतंय का?
हा, असं वाटतंय त्याला अवघड जागेला मारून यांनी प्लॅनिंग करून मारलेला आहे. आणि ते झाडाची उंची तर तेवढं 5 फूट उंची आहे, ते झाडाचे फोटो आहेत आमच्या जवळ.
बरं, मग ते काय केलं, स्वतः जाऊन फाशी खाल्ली म्हणून असं दाखवलेत का?
हा, त्याने दाखवले तर आम्ही म्हणतोय पंचनामा काय केलं नाही, जर चालली ती म्हणते ती पोलीस आली होती.
काय करा दादा, त्याचे सासू सासरे तर नाही तुम्हाला, बरोबर?
हा, नाही.
तुमचं मोठं का लहान मेहुणा आहे? हा.
लहान आहे.
हा लहान, ह्याच्यापेक्षा मोठं मेहुणा कुठं मंगळवेढा तालुक्यात असतो का?
हा, इथं खूप चांगलं राहतं होतं.
मग त्या मोठ्या मेहुण्याला घेऊन आणि तुमच्या बहिणीला घेऊन, सॉरी तुमच्या बायकोला घेऊन, हां, तुम्ही जावा कराडला.
हा हा.
तिथलं जवळपास पोलीस स्टेशन कुठलं येतो बघा, त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अशी अशी घटना झाली म्हणायचं आणि हे सगळं खोटं रचाले म्हणायचं, हे सगळं खेळ खेळ खंडोबा रचलेला आहे म्हणायचं. आम्हाला ह्यांच्यावरती शक आहे, ह्यांच्यावरती मी गुन्हा दाखल करायचा आहे आणि तुम्ही दादा पोलीस स्टेशनमध्ये सांगायचं त्यांना, सर आम्हाला मदत करा म्हणून सांगायचं त्यांना. या गोष्टी याच्यावरती पूर्ण चौकशी व्हावं असं जाऊन तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही कंप्लेंट करा तुम्ही.
बरं सचिन, सचिन भाई, बायकोला आता कॉल चालू आहे, नुसतं लाईनवर घ्यायचं, घेऊ द्या का, बोलता का ते बायको सांगतो.
बायको कुठे आहे? बायको कुठे आहे आता?
आहे घरामध्ये, मी इकडे जरा शेतामध्ये पाणी द्यायला आलोय, लाईनवर आहे सध्याला कॉन्फरन्स.
ऐकून तर घ्या माझं. तुम्हाला येत नसेल तर सांगा, मी येतो तिथं तुमच्यासाठी मी येऊन तिथं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू आपण.
हो, ठीक आहे सचिन भाई, तरी पण
असं तुम्हाला जर वाटत असेल का
सचिन भाई, नुसतं लाईनवर नुसतं एक बटन दाबायचं, लाईनवर आहेच बाईक.
हॅलो, एक मिनिट ऐकून तर घ्या, घ्या लाईनवर तुम्ही, पण मी काय म्हणतो ऐकून घ्या पहिले.
हां.
तुम्हाला जर त्या गोष्टीमध्ये भीती वाटत असेल तर सांगा, तुमच्यासाठी येतो मी. तुम्हाला वाटत असेल तर त्यांना आपण कंप्लीट करू.
हां.
पण तुम्हाला कुठलं, तुम्हाला पण स्वतःहून तुम्ही कंप्लीट करू शकता दादा.
हां, करू शकतोय, पण कंप्लेंट घेतील का ते काय प्रूफ विचारते का असं आम्हाला भीती आहे ना.
काय काय?
कंप्लेंट घेतील का असं वाटतं ना आम्हाला, त्या ते म्हणतील ना त्या टायमाला.
हां, कंप्लीट एक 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 पोलीस स्टेशनमध्ये काय करतात, तुम्हाला ॲडमिट झाला का असं कोणी करतील का, असं तुम्हाला येड्यात काढून तुम्हाला बाहेर भाकलून टाकतील.
हां, आम्हाला ते भीती आहे ना, जत म्हणून आम्ही तिथं जायचं कंप्लेंट द्यायसाठी.
मग चालेल की हरकत नाही, तुम्हाला तुमची जर इच्छा असेल तर येतो मी.
हां, तेच आहे सचिन भाई बायको.